जून नाही.
मंडळी, मी एप्रिल फुल करतोय असं नाही. आता चालू आहे ऑक्टोबर महिना, पण जून सारखा पाऊस पडतोय. <laughs> म्हणजे ऑक्टोबर महिन्याला जूनचं कवर लागलंय. वा, असा पाऊस पडतोय, असं वाटतंय मान्सून लौट के आया. मान्सूनची इच्छा नाही जाण्याची. काय पाऊस पडतोय आज सकाळपासूनच. कमी ना कालपासून गरमी एवढी वाढली होती, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि पाऊस पडतोय आता इकडे. आता पुन्हा छत्र्या काढाव्या लागतील, तोरणं काढून ठेवावे लागतील. बघा तोरणं बिरणं लाईटीची. काय पाऊस आहे हा म्हणजे इथे तुरींना शेंगा यायची वेळ आली. आता विचार करा, आमची फुलं गळून जाणार. काय ना, असंच पाऊस नुकसान करतो. आता आमचं हे एक झाड आहे म्हणून आम्हाला काय वाटत नाही. हे बघा कसा पाऊस पडतोय बघा. पावसाळा चालू झालाय खरंच. परत भात लावावा लागेल. काय लोकांची भात कापणी होऊन देतोय का काय, काय समजत नाही. काहीतरी बिनसलंय निसर्गाचं खरंच. काहीतरी वेगळाच मूड आहे निसर्गाचा आणि या पावसाचा. कोण म्हणेल का आता दिवाळी सुट्ट्या चालू आहेत आणि दुपारचे 3:30 झालेत आणि हा पाऊस जोरदार लागेल की काय माहीत नाही, पण वातावरण तर तसंच झालंय. हा बोला. काय ना मंडळी, बरं झालं काल आपण राणीच्या बागेत जाऊन आलो. काल भयंकर प्रचंड गरम होत होतं. हो मंडळी, कसल्या तुरी आमची भरली होती हो. पण या पावसाने मला वाटतं तिच्या शेंगा शेंगा नाही, फुलं सगळी वाहून जातील. आता तर फुलांपासून शेंगा बनायच्या प्रोसेस पण चालू झाली होती. हे जर मुंबईला अशी हालत आहे तर गावी काय हालत असेल. आलेलं पीक हातातोंडाशी आलेलं पीक वाया जाणार. काय पावसाच्या मनात चाललंय, काय इंद्रदेवांच्या मनात चाललंय, वरुण देवाच्या. नाही, यावेळेला तर खरंच खूप प्रचंड हाल केलेत पावसाने.
पावसाळ्यात तर होताच, एक तर यावर्षी उन्हाळ्यात पाऊस आला, म्हणजे त्याने मला वाटतं पूर्ण जे ऋतुचक्र आहे ना, ते पूर्ण ऋतुचक्रामध्ये त्याने हजेरी लावलेली आहे. उन्हाळ्यात सुरू झाला, म्हणजे मे महिन्याच्या सुरुवातीला सुरुवात झाली आहे ते आज तागायत ऑक्टोबर, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जवळजवळ 6 महिने पावसाने हजेरी लावली आहे. कुठल्या महिन्यात नाही असं नाही आहे. काय करायचं मंडळी? नाही, खरंच आता कंटाळा आला पावसाचा. या कोण म्हणतंय परतीचा पाऊस आहे, वळवाचा पाऊस आहे, पण ह्या सगळ्याला कधी कधी वाटतं मंडळी आपणच जबाबदार आहोत. निसर्ग कधी चुकीचा नसतो. आपण जे त्याला देतो तो आपल्याला त्याची परतफेड करत असतो. आपण त्याच्याशी चुकीचं वागलं होतं तो सुद्धा आपल्याशी चुकीचंच वागणार. अर्थात तो चुकीचा वागत नाही आहे, जे परिणाम होतात त्याचेच रिटर्न्स आपल्याला भेटत आहेत. ज्या काही गोष्टी आपण करतो चुकीच्या, पर्यावरणाच्या विरोधात, त्याचे रिटर्न्स तो आपल्याला देत असतो. आपण बघा ना, एका ठिकाणी चांगली गुंतवणूक केली तर आपल्याला चांगले रिटर्न्स भेटतात. तसंच आहे, आपण पर्यावरणाच्या बाबतीत जी गुंतवणूक करतोय त्याचंच आपल्याला भोग भेटत आहेत. आता बघा ना, ह्याच्यामुळे जर आलेलं उभं पीक जर वाया गेलं तर आपल्या हाताशी काय येणार? शेतकऱ्याच्या हाताशी काय लागणार? शेतकऱ्याच्या हाताशी नाही लागलं तर ते आपल्यापर्यंत कसं येणार? म्हणजे बघा कसं चक्र चालू असतं. पण तरी पण देवाजवळ आपली प्रार्थना आहे, देवा जरी आम्ही तुझ्याशी चुकीचं वागत असलो ना तरी तू आमच्याशी चांगलाच वाग, हीच प्रार्थना. समीक्षा बघा दिसत नाही. चांगली फुलं बघा ना आली होती. हा, ही फुलं दिसत, तुरीची फुलं बघितलं, तूर डाळ जे आपण खातो ना त्याची तूर, जी आमच्या, तुम्ही जरी कधी कोकणात वगैरे गेला असाल तर तुरीच्या म्हणजे शेताच्या बांधांवर वगैरे लावलेली असते. आणि ही बघा इथे त्याची शेंग होण्याची प्रोसेस देखील तयार झाली आहे. शेंगा देखील याच्या तयार झाल्या. आणि हे मुंबईतलं आहे मंडळी. ह्याच्या शेंगा देखील आता तयार होतात हळूहळू. पण जर पाऊस आला तर काय राहणार आहे, गळून जाणार सगळं.
शेंगा सुद्धा एव्हाना लागायला लागल्यात. हे संजय, याला शेंगा पण लागल्या, बघितलं तू? ह्याला शेंगा सुद्धा लागल्या.
काय म्हणताय?
हे बघितलं तू? हे बघ शेंग बघ.
अनुजा, काठी दे की बाई खाली. पुढे सांग.
हे बघ शेंग बघ.
कुठे?
हे बघ.
हा, अरे वा, तूर आली. दोन आले, ते वरती गेली.
अरे इथे भरपूर आल्यात आणि फुलली, सगळी फुलली आहे बघ. मी म्हणलं ना फुलं पण सगळी फुलली आहे. काय काय ठिकाणी लाल पण फुलं आली आहेत. हे बघ.
कपडे वाळत घालते. कपडे आता धुतले.
हे बघा दोन शेंगा.
पाणी म्हणलं आता जाऊ दे, पाणी चालू केलं.
पावसा पावसा जा रे, असं गाणं म्हणायची वेळ आली आता आमच्या मुंबईकरांवर म्हणा. गावी मंडळी असाच पाऊस असला तर काय करणार? म्हणून शेतकरी पण आता मंडळी, शेतकरी पण वैतागलाय. तो पण आता शेती करत नाही, कारण मेहनत करून त्याच्या पदरात काहीच पडत नाही. मग तो पण आता मेहनत करून सोडून मग विस्थापित होतो, शहरांमध्ये येतो, आपली जमीन तशीच टाकून, आणि मग इथे मिळेल ते काम करायला बघतात लोक. काय करणार, त्याची चूक नाहीच आहे मंडळी. त्याच्यात त्याला जर काय भेटलं नाही शेतकऱ्याला, तो कशाला राबेल? तरी पण राबतात. त्यानंतर जगाचा पोशिंदा आहे तो, असा छोटासा विचार नाही करत. तुमच्याकडे पडतोय का पाऊस? सांगा कमेंट करून. पाऊस पडतोय तुमच्याकडे? कुठनं बघताय लाईव्ह? काहीतरी बोला. बोला बोला लवकर, पटपट पटपट काहीतरी बोला. एक होईल याने तो वातावरणातली धूळ वगैरे आहे ती खाली बसेल.
पाऊस एकदम शांत झाला अचानक. वातावरण जे तापलेलं वातावरण होतं ते शांत झालं.
आई रिकामी नाही ना?
आई रिकामी नाही, मग आई काय करते? आई कपडे वाळत घालते.
बापरे, कशाला टाकतोय? कॉल करून टाक. नाही म्हटलं अजून काय?
हा, हे बघा. मंडळी, कसे आहात? कुठनं लाईव्ह बघताय ते तरी सांगा.
बड्डेचं सांगायला जायला.
मला ना संध्याकाळी पाणी भरून म्हणजे सगळं कंटाळा येतो. सकाळ आपलं कसं ह्या टायमाला झालं की काय वाटत नाही, म्हणजे माणूस गेला
हा, जेवणाला मोकळा असतो.
आणि रिकामी जरा पाणी झालं की असं वाटतं सगळं काम झालं, सगळं झाडून पुसून बरं वाटतं. कमी हँडवॉश बघ कसा आडवा पाडलाय खाली. मी जाऊन गेली सगळ्या कपडे धुतल्या सुकायला. आज मी लवकर आंघोळ 7 वाजता बाहेर जरा पाऊस टाकला तर आंघोळ करून चल धुण्याला. त्यामुळे काय कपडे राहिले आणि रात्री अर्धी धुतली ना, मग काय थोडीशीच कपडे घेतले.
बोला मंडळी, काय करताय? बोला बोला. पाऊस जोरात नाही पडणार असं वाटतंय, पण ह्याने काय होतं म्हणजे मच्छर पण जास्त होते.
आणि पाणी किती भरतं बाहेर रात्री?
हा.
बादल्या बिदल्या रिकामीच ठेवायच्या, भरून ठेवायचं, मग पाणी वापरायला
ते खाली
सगळ्या बादल्या रिकामी. ड्रम भरला आणि गेलेला. त्यामुळे ड्रम किती रिकामा झाला.
हां, बोला मंडळी, लाईक करा. आपला व्हिडिओ आवडला का तुम्हाला? लाईव्ह आवडतंय का? कमेंट करा, कमेंट करा मंडळी, कमेंट करा. झोपला असेल ना, रविवार आहे. कोण कोण बाहेर गेले फिरायला? चला, तुमची झोप मोड नाही करत आता लाईव्ह असेल झोपा. लाईव्ह थांबवूया आता. पाऊस इकडे उघडलाय आणि पाटणं पाटणं ढग येत आहेत. बरीचशी फुलं खाली पण पडली आहेत. तर चला मंडळी, आता लाईव्ह थांबवूया. मी पण आता झोपतो थोडा वेळ. आज रविवार आहे, आत्ताच जेवलो. कालचा व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे.
तर चला मंडळी, आता लाईव्हमध्ये थांबतो. पुन्हा भेटू अशाच एका लाईव्हमध्ये. I hope त्यावेळेला पाऊस नसेल.
अहो, बरंच का?
चला, बाय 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 मंडळी.
हा.
जास्त पाऊस पडला तर परत लाईव्ह करू.